Welcome to Pinshu kitchen. पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळ्यात आपल्याला स्वीट कॉर्न खूप आवडते खायला आणि गरमागरम स्वीट कॉर्नचे क्रिस्पी वडे म्हणले की खूपच छान खायला लागतात. बघा, एकदम छान लागते खायला. वाव, खूप छान झालेले आहे आणि टेस्टी. तुम्ही एकदा बघा आणि बनवा ही रेसिपी. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. भरपूर टिप्स सांगणार आहे क्रंची वडे होण्यासाठी. त्यासाठी मी मार्केटमधून छान मक्याचे कणसं आणलेले आहे फ्रेश असे दोन. भरपूर प्रमाणात पावसाळ्यात मिळतात. बरेच जण हे कणसं असे भाजून त्याला चाट मसाला, लिंबू, काळं मीठ लावून खातात. पण यावेळेस आपण वेगळी रेसिपी बनवूया, मक्याचे वडे. याचे छान असे दाणे काढून घ्यायचे आहे. बघा, अलगद निघतात ताजे आणि फ्रेश असले की. याच्यापूर्वी पण मी तुमच्यासोबत स्वीट कॉर्नची रेसिपी शेअर केलेली आहे व्हिडिओ. आता इथे एक चमचा जिरं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या छान मिक्सरला जाडसर असं फिरून घेतलेलं आहे वाटून, बघू शकता. तर एक वाटी मी स्वीट कॉर्न काढून घेतलेले आहे. ते मिक्सरला आपल्याला पल्स मोडवर फिरून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निःशुल्क केल्या जाते. आता छान जाडसर पल्स मोडवर फिरून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा फिरून घेऊया. आता स्वीट कॉर्न मिक्सरला फिरवताना त्यात पाण्याचा उपयोग करायचा नाही. छान बारीक झालेला आहे, कारण भरपूर प्रमाणात स्वीट कॉर्नमध्ये पाणी असते, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची काही आवश्यकता नाही. ते जिरं, लसण, कोथिंबीरचा आपण पेस्ट बनवलं होतं ते टाकलेलं आहे आणि थोडेसे स्वीटकॉर्न साईडला काढून ठेवले होते दाणे, ते सुद्धा टाकले. चवीनुसार मीठ, ओवा छोट्या चमच्याने एक चमचा हातावर क्रश करून टाकला, जिरं एक चमचा, धनेपूड टाकली एक चमचा, बारीक कापलेली कोथिंबीर, लाल तिखट चवीनुसार, जिरेपूड पण टाकली. पुन्हा जिरं अख्खं टाकलं होतं, नंतर जिरेपूड आणि तांदळाचं पीठ टाकले एक वाटी आणि छान मिक्स केलं. आणि वडा बनवून बघितला तर बाइंडिंग आली नाही, म्हणून पुन्हा अजून एक वाटी टाकलेला आहे. तांदळाच्या पिठामुळे वडे आपले हे छान कुरकुरीत होतात. बघा, अजूनसुद्धा बाइंडिंग आली नाही, तर मग अजून एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. जोपर्यंत वडे बनवण्यासाठी बाइंडिंग येत नाही आणि गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हवं तसं त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं, एकदा टाकायचं नाही. हां, आता छान बाइंडिंग येत आहे, मी हातावर वळून बघलं असता. आता इथे मी क्रिस्पी होण्यासाठी अजून जास्त मुरमुरे घेतलेले आहे, खूप छान होतात.
आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आता मी गॅसवर पॅन तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि छान तापलेलं आहे. तर हाताला तेल लावून बघा अशा प्रकारे मी वडा वळून घेत आहे. आणि तीळ घेतलेले आहे, त्याला थोडंसं तीळमध्ये डीप करायचं आणि पुन्हा हातावर थपथपायचं, म्हणजे तीळ छान चिटकतात त्यांना आणि असे तेलात अलगद सोडायचे. तोपर्यंत दुसरा वडा आपण हातावर वळून घेऊया. जोपर्यंत खालचा भाग हा तळला जात नाही तोपर्यंत वड्याला टचसुद्धा करायचं नाही. आता खालचा भाग छान तळला गेलेला आहे दोन मिनिटात. आता आपण परतून घेतलेला आहे वडा. बघा दुसरा वडासुद्धा आपला तयार झालेला आहे स्वीटकॉर्नचा आणि त्यालासुद्धा तिळामध्ये डीप करून घेऊया. खूप खायला छान लागते आणि तीळ आपण डीप केला असताना छान खमंग येते आणि मुरमुऱ्यामुळे क्रिस्पी होतात. हे सुद्धा त्याचप्रमाणे तळून घेऊया. स्वीट कॉर्नचे दाणे थोडेसे साईडला ठेवलेले मी मिक्स करून घेतले होते त्या बॅटरमध्ये. स्वीट कॉर्नचं आपण जेव्हा भिजवलं होतं तेव्हा, कारण ते खाताना एक एक दाणा दाताखाली आला ना की खूप छान लागते. बघा किती छान तळल्या गेलेले आहे. अशाच प्रकारे आता पूर्ण वडे आपण स्वीट कॉर्नचे तळून घेऊया. पावसाळा म्हटलं की स्वीट कॉर्न हे सगळ्यांच्याच आवडीची रेसिपी राहते. बाहेर पाणी पडत आहे आणि आपण स्वीट कॉर्नचे वडे बनवून खातो म्हटलं खूपच छान लागतात ते. म्हणून मी पावसाळ्यात ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. वा, काय जबरदस्त वडे तयार झालेले आणि छान घरातनी सुगंध येत आहे. आणि तुम्ही नाश्तासुद्धा बनवून खाऊ शकता. एकदम क्रिस्पी आणि छान आपले वडे तयार झालेले आहे. तीळ बघू शकता किती छान बसलेले आहे त्याला बाइंडिंग तिळाचं आणि खमंग लागतात खाताना तीळ लावले असतात. मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जबरदस्त स्वीट कॉर्नचे वडे आपली रेसिपी तयार झालेली आहे.
दहा मिनटात ही रेसिपी तयार होते. नाश्त्यातनी पण खूप छान लागतात. भारी पाऊस पडत आहे आणि मस्त गरमागरम स्वीटकॉर्नचे वडे खायचे. टमाटो सॉससोबत पण खूप छान लागतात आणि दह्यासोबतसुद्धा गरमागरम वडे खूप छान लागतात. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.